करत असाल तर तीर्थाला गेल्याचं त्या ठिकाणी पुण्य त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी मिळत का? किती प्रेम करत असतात बाबा. एका पक्षिणीचे पंख छाटून टाकलेले आणि रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली ती त्या ठिकाणी पक्षिणी म्हणत असते, काय म्हणते माहिती का? माय मंदिर हलले, जाय कळस फुटाया, आज घायाळ पक्षिणी जाई पिलाना भेटाया. आज घायाळ पक्षिणी जाई पिलाना भेटाया. काय प्रेम आहे बाबा. तिनं बांधल गरट, दिला विसावा निवारा. तिनं बांधल गरट, दिला विसावा निवारा. घेऊन या पंखाखाली भरविला मुखी चारा. ओढ रक्ताला लागले, जाय कळस फुटाया, आज घायाळ पक्षिणी जाई पिलाना भेटाया. जगाच्या पाठीवर आई आणि वडील काय असतात? घायाळ असलेल्या पक्षिणीला.